ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूयात हे नेमके शूरवीर आहेत कोण. ग्रुप कॅप्टन अंकुर हकीम, तसंच group captain Manav Bhatia, group captain Yasir Farooqui, group captain Varun Bhoj, group captain Anuraj Singh Minhas, group captain Omar Brownie VM, group captain Deepak Chauhan, तसंच कुणाल विश्वास शिंपी, रूपक रॉय, देवेंद्र भाऊसाहेब अवताडे. मराठी 4 जणांची यामध्ये नावं आहेत. तर त्यामध्ये नाव आपल्यासमोर येत आहे ते म्हणजे देवेंद्र भाऊसाहेब अवताडे, तसंच मयांक पालिवाल, दीपक डोगरा, रवींद्र कुमार हे विंग कमांडर आहेत नंतरचे रूपक रॉय यांच्यापासून. त्यानंतर wing commander Adarsh Gupta, wing commander Abhay Singh Bhadauria, wing commander Amandeep Singh Dihot यांचा समावेश आहे.
Crafted to depict the simplicity of Gandhiji's lifestyle.
आणि ही थेट दृश्य आपण बघतोय, राजघाटावरती पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन झालेलं आहे.
And here the famous Chetan known light and to pay homage here at the Samadhi of Bapu, the Prime Minister has arrived at Rajghat
आजचा भरगच्च अशा स्वरूपाचा कार्यक्रम आहे, मात्र त्याचबरोबरीनं आजचा संदेश काय असणार आहे, हा संदेश भारतवासियांसाठीच नव्हे तर संपूर्ण जगासाठी सुद्धा असणार आहे.
on behalf of a group of nation
ज्या पद्धतीनं टॅरिफ वॉर सध्या जगभरात सुरू आहे आणि त्यातून भारत वाचेल अशी आशा होती, कारण अर्थातच पंतप्रधान मोदी आणि अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे संबंध मात्र तसं झालेलं नाहीये.
to pay his respect. Beautiful surroundings, peaceful, simple, signifying what Bapu stood for.
टॅरिफचा मोठा फटका हा भारताला सुद्धा बसतोय आणि त्यामुळेच आता tariff संदर्भात कोणता महत्वाचा उच्चार हा पंतप्रधान करणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
In fact, when you think of Mahatma Gandhi, he was not only India's major political and spiritual leader, his principles of satyagraha and non-violence, which led India to independence, also inspired movements for civil rights and freedom across the world.
आपण ही थेट राजघाटावरची दृश्य बघतोय, ज्या ठिकाणी Mahatma Gandhi यांचं हे समाधी स्थळ आहे. अतिशय शांत आणि प्रचंड चैतन्यमयी असं हे संपूर्ण परिसर आणि याच परिसरामध्ये अखंड ही ज्योत तेवती असते.
To unify diverse opinions, stances, and methodologies so that the freedom struggle gathered momentum and acceptance was not an easy task.
या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे दाखल होत आहेत. राजघाटावरती येत Mahatma Gandhi यांना ते आदरांजली वाहतील आणि त्यानंतर आजचा संपूर्ण कार्यक्रम जो आहे तो सुरू होईल.
The Prime Minister at the central area of Rajghat,
79व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणाकडे सगळ्यांचं लक्ष असेलच, मात्र त्याचबरोबरीनं जगाचंही लक्ष असणार आहे, कारण कोणता संदेश आज संपूर्ण जगात, कारण शेजारी राष्ट्रांना आणि इतकंच नव्हे तर अमेरिकेला सुद्धा आज एक महत्त्वाचा संदेश मिळू शकतो.
offerings of flowers and gratitude in reverence.
Mahatma Gandhi यांना आदरांजली वाहताना पंतप्रधान नरेंद्र मोदी. राजघाटावरची ही दृश्य आपण बघतोय. हे राम हे त्यांच्या तोंडून आलेले शेवटचे शब्द आणि तेच शब्द या ठिकाणी अधोरेखित करण्यात आलेले आहेत त्यांच्या समाधीला. राष्ट्रपिता ही एकमेव बिरुदावली मिरवणारे Mahatma Gandhi.
A reflective moment to see, to seek, to sacrifice.
Mahatma गांधींचा कार्य हे अर्थातच अहिंसेतनं स्वातंत्र्य मिळावं यासाठी त्यांनी अक्षरशः झगडा केला.
Many have walked this path before and many more will walk it too. It is to walk with light, to walk in Fight and to walk with insight that makes leadership right.
भारतातल्या गरिबीची परिस्थिती लक्षात घेऊन आपली वस्त्र, जी उंची वस्त्र होती, विदेशी वस्त्र होती, ती पूर्णपणे त्यागली आणि केवळ एक धोती त्यांनी परिधान केली आणि त्यानंतर अक्षरशः एखाद्या साधूप्रमाणे त्यांनी आपला कार्यकाळ हा पूर्णपणे देशासाठीच समर्पित केला.
आजादी का दिन, राष्ट्र का बापू को नमन.
कोणत्याही हातामध्ये शस्त्र न घेता ही लढाई होणार आणि भारताला स्वातंत्र्य मिळवून देणार हा चंग
बापू को श्रद्धा सुमन अर्पित करने के बाद हमारे प्रधानमंत्री अब लाल किले
India presents Season of Sparkle, irresistible offers on diamonds.
Mahatma गांधीजींनी बांधला आणि अर्थातच Mahatma गांधींच्या
समृद्ध भारत का में खड़े अंतिम व्यक्ति के कल्याण का भी मार्ग प्रशस्त हो.
कार्यकर्तृत्वाचा विसर हा कधीच कोणाला पडणार नाही. अर्थात येणाऱ्या पिढीसाठी हा अभ्यासाचा आणि
परतंत्रता से आत्मनिर्भरता तक विजयी विश्व नए भारत की इस अविस्मरणीय यात्रा के पीछे है एक गौरवमयी विजय गाथा, जिसमें बलिदान है, तप है, त्याग है, इस धरा के।
विचार मंथनाचा विषय असेल. या ठिकाणी गांधीजी यांची समाधी आहे. हे समाधीस्थळ ज्या ठिकाणी त्यांना श्रद्धांजली अर्पण करून आता पंतप्रधान हे लाल किल्ल्याच्या दिशेनं निघालेले आहेत. राजघाटावरची ही दृश्य आपण बघतोय. राजघाटावरनं पंतप्रधान निघालेले आहेत आणि ही मुख्य थीम ऑपरेशन सिंदूर आणि त्याचबरोबरीनं राष्ट्र प्रथम, नेशन फर्स्ट हा सुद्धा नारा यापूर्वी दिलेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आणि हाच नारा अनेक देशांनी यापुढे उचललेला आपण पाहिलेला आहे. 79वा स्वातंत्र्य दिवस, हा स्वातंत्र्य दिवस प्रत्येक भारतीयासाठी खास आहे, कारण स्वातंत्र्य मिळून 79 वर्ष झालेली आहेत आणि त्या तर स्वातंत्र्य दिनानिमित्त ठाकरे गटाचे फलक लागलेले पाहायला मिळतात. वांद्रे परिसरामध्ये स्वातंत्र्य दिनानिमित्त हे फलक लागलेत. आपण स्वातंत्र्य आहोत का असा हा फलकावरती आशय छापण्यात आलाय. 78 वर्षानंतरही भारतात मतांची चोरी होतीये. कुणी काय खावं आणि काय खाऊ नये हे सत्ताधारी ठरवणार का? लोकशाहीमध्ये विचारधारांना अतोनात छळून संपवलं जात असेल तर आपण स्वतंत्र आहोत का असा सवाल या फलकामधनं करण्यात आलाय. हेच ते फलक आहेत. 78 वर्षानंतरही भारतात मतांची चोरी होणार असेल तर आपण स्वतंत्र आहोत का अशा आशयाचे अनेक फलक लावण्यात आलेले आहेत आणि मुंबईत ठिकठिकाणी ही अशा स्वरूपाची फलकबाजी करण्यात आली आहे. 78 वर्ष ही स्वातंत्र्याला पूर्ण झाली. 79वा स्वातंत्र्य दिवस आपण साजरा करतोय आणि असं असताना खरंच आपण स्वतंत्र आहोत का असाच सवाल यावेळेला उपस्थित करण्यात आलेला आहे. ही फलकबाजी करण्यात आलेली आहे ठाकरे गटाकडून. यापूर्वी आपण बघितलेलं होतं विरोधकांनी रान उठवलेलं आहे. याच मुद्द्यावरून स्वतः राहुल गांधी यांनी सुद्धा Delhi मध्ये आंदोलन केलं आणि त्यानंतर हा सवाल उपस्थित केला जातोय.